हाय फ्रेंड्स, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स. टिफिनला काय बनवावं हा नेहमीच सर्वांनाच प्रश्न पडलेला असतो. तर आज आपण फ्लॉवरपासून खमंग अशी सुक्की भाजी जी की आपण टिफिनला मुलांना देऊ शकतो, ऑफिसला आपण नेऊ शकतो आणि पौष्टिक अशी भाजी कशी बनवायची ही साधी सोपी रेसिपी आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी सर्वात आधी तर फ्लॉवर आपल्याला चिरून घ्यायचा आहे आणि पाण्यामध्ये घालायचा आहे तो. स्वच्छ पाण्याने एकदा धुवून घेतल्यानंतर परत पातेल्यात आपण थोडंसं पाणी घालून थोडंसं मीठ घालून याला उकळवून घेणार आहोत. फ्लॉवरमध्ये शक्यतो थोडासा उकळून घेतलेला नेहमीच चांगला. तर एक पाच मिनिटं त्याला उकळायला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण वाटण बनवू. वाटणासाठी आपण लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर याची याचं वाटण बनवणार आहोत. तर हे मिक्सरला जाडसर असं फिरवून घ्यायचं आहे. तर लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची ही पेस्ट बनवली आपण. आता कढई ठेवायची आहे गॅसवरती. थोडंसं तेल घालू. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये जिरे आणि मोहरीची फोडणी घालायची आहे. फोडणी दिल्यानंतर सर्वात आधी कांदा घालायचा होता, पण चुकून मी वाटण घातलेलं आहे. तर व्हिडिओ बनवताना अशा छोट्या मोठ्या चुका होतात. तर कांदा व्यवस्थित परतल्यानंतर आपण ते वाटण घालायचं आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे याला. आता यामध्ये थोडीशी आपण हळद घालूया, अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि थोडंसं मीठ घालू, व्यवस्थित परतून घेऊ. आणि आता आपण जो उकळून घेतलेला फ्लॉवर होता तो आपण चाळणीत काढून घेतला आणि हा फ्लॉवर यामध्ये घालूया. तर भाजीला लागणारं मीठ आपण ऑलरेडी घातलेलं आहे. तर व्यवस्थित याला एक पाच मिनिटं झाकण ठेवून छान शिजवून घ्यायचं आहे मंद आचेवरती. तर फ्लॉवर उकळताना अर्धा शिजलेला होता आणि आता हा पूर्णपणे शिजलेला आहे. आता यामध्ये पूर्णपणे म्हणजे नव्वद टक्के शिजल्यानंतर यामध्ये आपण थोडंसं बेसन पीठ घालायचं आहे. तर फ्रेंड्स, साधारणपणे तीन चार चमचे मी या ठिकाणी बेसन पीठ घातलेलं आहे आणि या बेसन पिठामुळेच या भाजीला इतकी सुंदर अप्रतिम अशी चव येते. तर आता हे बेसनसुद्धा आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी परत एकदा झाकण ठेवू आणि पाच मिनिटं याला मंद आचेवरती छान असं शिजवून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, लहान मुलं मुलांना ही भाजी खूप आवडेल. माझी आई तर मला म्हणजे आम्हाला लहानपणी टिफिनलाही द्यायची आणि अजूनही देते. तर खूप साधी, सोपी आणि सुंदर आणि खमंग अशी रेसिपी आहे. नक्की ट्राय करा. धन्यवाद.